जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आता मंत्रिमंडळ खाते वाटप चालू झालं आहे, तर असं जाहीर केलं आहे. तर मित्रांनो, आपल्या सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार हे ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन मराठी व्हिडिओसाठी. तर चला व्हिडिओ पाहूया. तर मित्रांनो, ही बातमी देवेंद्र फडणवीस म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी मीडियाद्वारे कळविले आहे. तर आपण ही बातमी या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्याआधी आपल्या मराठी पेजला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, काही दिवसापूर्वी सांगोला तालुक्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांना पालकमंत्री करण्याचा निर्णय घेतला होता, पण आता त्यात बदल झाला आहे मित्रांनो. तर हा निर्णय पहिला एकनाथजी शिंदेचा होता, पण आता त्यात बदल झाला आहे. तर चला, काय बदल झाला आहे पण ह्या व्हिडिओमध्ये पाहू. आता हा बदल शरद पवारजींनी मीडियाद्वारे कळवला आहे, तर आपण त्यांच्या तोंडूनच हा बदल ऐकू. आणि तुम्ही आपला व्हिडिओ कुठल्या तालुक्यातून पाहताय मला कमेंटमध्ये सांगा, आणि तुमचा सपोर्ट कुठल्या उमेदवाराला आहे हे पण आपल्याला कमेंटमध्ये सांगा.
जनरली आतापर्यंत राजकीय पक्ष एवढ्या मोठ्या जाहिराती सगळ्या महत्त्वाच्या पेपरमध्ये कधी देत नाही. तर त्या जाहिराती आता देण्याचं काम या ठिकाणी केलं. ही प्रिंट मीडियाच्या दृष्टीनं ही लाभदायक गोष्ट आहे. जसं की लहान मुलांना त्यांचं जे वय आहे ते संस्कारक्षम वय आहे आणि संस्कारक्षम वयामध्ये त्याच्या मनावर योग्य परिणाम होईल अशा प्रकारचं लिखाण करण्याची परंपरा जर त्याच्यामध्ये.
तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, कोण होईल आपल्या सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री? मला कमेंटमध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवा. तर मिळू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.